हा तुम्हाला थोड्या.
मला पैसे देशील? शंभर दोनशे दोनशे होते, पण ते अमोलगावचे मुलं आहे ते दोन.
मकर संक्रांतीचा व्यवसाय करतो आहे बोळके. तर आम्ही माती चाळून, लीत कुटून चाळून, ती भिजत घातल्यापासून काळी माती पोयटा मिक्स करून मळून घेतो. आमच्याकडे काही साहित्य नाही, आम्ही सगळं पायाने व्यवसाय मळूनच करतो बुवा असं मकर संक्रांतीसाठी पाहिजे. आम्ही पारंपरिक हा व्यवसाय करतो. दिवाळीच्या पणत्या, बोळके, संक्रांतीचे बैल, आखाजाची केळी, नवरात्राची घटं. त्याचंवालं महत्त्व उघड्यामध्ये गव्हाच्या वंब्या, बाज, गहू, ज्वारी, शेंगदाणे, बोरं हे सगळं टाकून आणि त्याची पूजा करतो संक्रांतीच्या दिवशी.
आधी आई वडील काम करीत होते, त्यांच्यानंतर मी शिकलो. मी हे काम शिकलो लहानपणापासून, सोळा वर्षाचा होता तसा. तर आता हे संक्रांतीचं महत्त्व हे दोन महिने आधीच पूर्ण तयारी करावं लागते याचीवाली. तर हे आमचा पारंपरिक व्यवसाय आहे. तर त्याच्यानंतर मग हा घरोघरी घेऊन जावा लागत आम्हाला विकायला. तर वीस रुपयाचे पाच देतो, नाही तर तीन पावशे दाण्यावर पाच देतो आम्ही. तर त्याच्यानंतरून आमचं पारंपरिक आहे. त्याच्यानंतर हाताचा चाक आहे आमच्याकडं. आमच्याकडं काही इलेक्ट्रॉनिक वस्तू नाही आहे. आधी आईवडील हातानेच करीत होते, मी हातानेच करतो. आणि त्याच्यानंतर बाकीच्याकडं हा इलेक्ट्रॉनिक वस्तू पण माझ्याकडं नाही. हे घरपोच द्यावं लागत आम्हाला. हे सुगडी वंश या घरोघरी बायांना लागत राहते पूजाला. याला साधारण म्हणजे बोळकं बी म्हणत्या आणि याला सुगडं म्हणते याला.